तुम्ही कधी वेबसाईटच्या ऑफर एंडिंग इन असे काउंटडाऊन पाहिले आहेत का? किंवा इव्हेंट काउंटडाऊन कसा बनवतात? हे सगळं एका छोट्या पण पॉवरफुल JavaScript फंक्शनमुळे होतं, setInterval या फंक्शनमुळे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी रिअल वर्ल्ड एक्झाम्पल वापरून एक जबरदस्त काउंटडाऊन टायमर सुरुवातीपासून तयार करणार आहोत आणि हे शिकून तू कुठल्याही प्रोजेक्टमध्ये डायनामिक टायमर बेस्ड फीचर्स बनवू शकशील. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Trail And Teach या चॅनलवरती. आज आपण अगदी झिरोपासून एक जबरदस्त JavaScript countdown timer बनवणार आहोत, ज्यामध्ये आपण वापरणार आहोत JavaScriptचा खूप पॉवरफुल फंक्शन setInterval. हा टायमर रिअल टाईममध्ये अपडेट होणार आहे. जसा ई कॉमर्स वेबसाईटमध्ये इव्हेंट, लाईव्ह काउंटडाऊन, फ्लॅश सेल्समध्ये पाहतो, जसं की तुम्ही कोणतीही वेबसाईट जर ओपन केली, ॲमेझॉन नाही तर फ्लिपकार्ट, तर त्यामध्ये कोणता पण इव्हेंट असला नाही तर टॉपला जे काउंटडाऊन टायमर वापरतात ना, ते या setInterval या फंक्शनमुळे वापरतात. तर चला मग आपण सुरू करूया झिरोपासून. कसं setInterval आपल्याला पहिले तर VS कोडमध्ये एक HTML file लागेल, index.html. Snippet वापरून वरती मी त्याला टायटल देतो. त्या टायटलमध्ये एक फक्त मी डिव घेणार आहे, ज्यात तुम्हाला लाईव्ह काउंटर चालू दिसेल. त्या काउंटरला 000000 एक हार्ड कोड व्हॅल्यू दिली आणि त्याला एक युनिक ID देतो टायमर नावाची. आता सेव्ह केलं. मला त्याला थोडी स्टाईल पण द्यायची आहे, थोडं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी. तर स्टाईल टॅगमध्ये त्याची फॉन्ट साईज, पहिले आपल्याला IDने ॲक्सेस केले म्हटल्यानंतर हॅश टायमर आणि त्याच्यात फॉन्ट साईज येणार. फॉन्ट साईज 40 पिक्सेल देऊन बघूया, परत मागे पुढे आपण कमी जास्त करू. फॉन्ट वेट किती ठेवूया? 700 800 नको, हां चालते, बोल्ड ठेवू. नेक्स्ट आहे की त्याचा कलर. कलर मला एक माहीत आहे, तो कलर ठेवूया #FF4B4B हा colour. Text align centre, म्हणजे तो टायमर आपल्याला सेंटरला पाहिजे. आणि नेक्स्ट आहे की मार्जिन.
मार्जिन टॉप आहे ते 50 पिक्सेल केलं. आता मी हा कोड सेव्ह केला. नेक्स्ट काय की आपल्याला जावास्क्रिप्टचा कोड लिहिण्यासाठी जावास्क्रिप्टची फाईल लागेल, script.js. तर यात लेट एक व्हेरिएबल लागेल जे 60 म्हणजे एका मिनिटाचा आपण टायमर घेऊ, जो कंटिन्युअसली एक एक सेकंद रन होईल. त्यासाठी एक व्हेरिएबल घेतो इक्वल टू 60 असाइन केलं. तर नेक्स्ट आहे की आपला set interval function. Set interval फंक्शनमध्ये काय केलं, मी एक टायमर घेतला, लेट टायमर, या व्हेरिएबलमध्ये setInterval हे फंक्शन मी कॉल केलं. या फंक्शनला पहिला पॅरामीटर लागतो तुमचं फंक्शन आणि नेक्स्ट पॅरामीटर लागतो तुमचं सेकंद, 1000 सेकंद. नेक्स्ट आहे की set interval, sorry set interval नाही येणार, इथे फंक्शन येणार पहिला पॅरामीटर. ओके, नो एरर म्हटल्यानंतर ह्याचा जो सिंटॅक्स आहे ना तो बरोबर आहे. हा सिंटॅक्स मी नोटपॅडला दाखवतो कसा असतो ते. फंक्शन आणि मिली सेकंड्स आणि नेक्स्ट आहे की पॅरामीटर 1, पॅरामीटर 2. हे दोन पॅरामीटर हे असतात ते ऑप्शनल असतात, दिले तरी चालतात, नाही दिले तरी चालतात. सो आता नेक्स्ट स्टेप आपण बघूया की लेट मिनिट्स. आपण आपल्याला पहिल्यांदा त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे ते आपल्याला केलं पाहिजे की मिली सेकंड्स, मिनिट्स, आवर्स वगैरे. तर minutes is equal to math MATH dot floor dot फ्लोअरमध्ये आपल्याला दोन व्हॅल्यूज पाठवाव्या लागतील. एक आहे ते टोटल टाइम आणि डिवायडेडमध्ये 60. ओके, नेक्स्ट घेऊ की seconds. Let seconds is equal to total time percent 60. तर आता आपल्याला दोन कंडिशन लिहायला लागतील. एक इफ जर का तुमचा आलेला सेकंड्स जर लेस दॅन असेल 10पेक्षा तर रिटर्नमध्ये शॉर्ट हँड सिंटॅक्स वापरतोय, seconds is equal to 0 plus seconds. आपण हे व्हॅलिडेशन्स लावले. नेक्स्ट कंडिशन काय की if minutes is less than 10 तर minutes is equal to 0. आता हे व्हॅलिडेशन तुम्हाला मी कोड करत ज्यावेळेस तुमचा लाईव्ह टायमर मी तुम्हाला दावेल ना कसं दिसतंय, त्यावेळेस एक्सप्लेन करेन की हे व्हॅलिडेशन कशाला लावले. ह्या झाल्या ह्या if conditions. आता आपल्याला ॲक्सेस करायचं आहे element, document dot get element by ID. त्याला आपण पाठवलं काय होतं त्याचा टायमर. नेक्स्ट आहे की मला त्याचं इनर टेक्स्ट बदलायचं आहे, नाहीतर इनर HTMLच बदलू, इनर टेक्स्ट नाही, इनर टेक्स्टनं दुसरंच हे होईल. आता इनर टेक्स्ट काय करायचं आहे, minutes MINUTS minutes plus double कोटमध्ये colon plus seconds. म्हणजे इथं काय जाणार, तुमचे जे पण मिनिटं आहेत ना ते आणि ते सेकंद जाणार की लाईव्ह टायमरचे सेकंड्स काउंट होत होते. आणि नेक्स्ट आहे की परत if condition. If कंडिशनमध्ये काय करायचं आहे, टोटल जर 0 असेल, total time is less than or equal to 0, तर त्याच्या बॉडीमध्ये मला क्लिअर इंटरवल, म्हणजे तो टायमर आपला स्टॉप झाला पाहिजे ना, त्यासाठी क्लिअर इंटरवल घेतलं आणि त्याला टायमर पास केला. टायमर का पास केला की आपण हे जे सेट इंटरवल फंक्शन लिहिलंय ना ते एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर केलंय आणि ते व्हेरिएबल आपण इथं क्लिअर इंटरवलला पास करणार आहे. सो हे असं वर्क होतं. नेक्स्ट काय आहे की त्याला आपल्याला झिरोला सेट करायला लागेल ना, त्यासाठी document dot get element by ID, त्याला टायमर पाठवला आणि त्याच्यावरतीच मला inner HTML is equal to time up. अरे यार, Okay, time up. आणि नेक्स्ट काय आहे, त्या इफच्या खाली timer total time minus minus आणि सेव्ह केलं. आता ही फाईल मला इंडेक्सवरती अप्लाय करायची आहे. तर मी काय करणार, बॉडी टॅगच्या जराशी वरती म्हणजे इथे स्क्रिप्ट SRC tag घेतला, त्या डॉट स्लॅश करून script.js import केले. सेव्ह केल्यानंतर जर का मी गो लाईव्ह केलं तर झाला तुमचा 1 मिनिटाचा टायमर चालू. तर असे जे फ्लॅश एंडिंग्स म्हणतो ना, तशा टाईपमध्ये ते टायमर्स वापरतात. सो मी तुम्हाला एकदा कोड परत एकदा एक्सप्लेन करतो की आपण काय काय केलंय. एक डिव घेतलेला आहे, त्यात आपण एक हार्डकोड व्हॅल्यू दिला 0000, त्याला एक आपण युनिक ID दिला टायमर नावाचा. नेक्स्ट आहे की स्क्रिप्ट टॅग. स्क्रिप्ट टॅगमध्ये आपण काय केलंय, setInterval function घेतलंय आणि त्याला दोन पॅरामीटर, एक फंक्शन आणि एक टायमर. तर त्या टायमरमध्ये काय केलंय मी, पहिलं तर math.floor, त्यातून मी मिनिट्स काढून घेतले आणि मिनिट्स नंतर काढून घेतलेल्या त्यालाच मी परत टाइम काढून घेतले आणि ते एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर केले. आणि ते परत 10पेक्षा जर कमी असतील तर ते 0 धावणार. 0 का म्हणून धावणार की ज्यावेळेस जर काही फंक्शन रिलोड केलं तर हे जे 0 आहेत ना, हे 0 तिथं काय 0 धावायला पाहिजे त्यासाठी, नाहीतर इथं परत 01, 02, 03 असं काउंट डाऊन होणार ना, त्यासाठी ते व्हॅलिडेशन चेक लावलेत. आणि नेक्स्ट काय केले, सेम तीच कंडिशन टायमर मायनस मायनस करण्यासाठी. आता हे रिअल टाइम उदाहरण कुठं कुठं वापरतात, जसं की ऑनलाईन एक्झाम्स की 2 दिवसात चालू होणार आहे, परत फ्लॅश सेल्स, परत कमिंग सून पेजेस वगैरे, परत इव्हेंट काउंटडाऊन. नेक्स्ट सर्वात जास्त OTP based, 2 मिनिटाचा OTP, 1 मिनिटाचा OTP जे टायमर लावतात ना ते यासाठी लावतात. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून असले practical JavaScript, Angular plus .NET tutorials पाहण्यासाठी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा, कारण की मी कधीही व्हिडिओ टाकत असतो. So good bye.